नाचता येईना अंगण वाकडे, चंद्रकांत पाटलांची संजय राऊतांवर टीका. महाराष्ट्राचा निकाल बिहारच्या एक पाऊल पुढे असेल. नाचता येईना अंगण वाकडे अशा शब्दात भाजपाचे मंत्री चंद्रकांत पाटलांनी संजय राऊतांच्या बिहार विधानसभा निकालावर केलेल्या विधानावरून टीका केलेली आहे. तसेच संजय राऊतांनी आराम करावा असा सल्ला देत बिहारपेक्षा एक पाऊल पुढे महाराष्ट्राचा निकाल असेल असा विश्वास देखील चंद्रकांत पाटलांनी व्यक्त केला आहे. त्याचबरोबर बिहार निकालाबाबत विरोधकांकडून आता EVM problem, मतदार यादी प्रॉब्लेम हे म्हटले जाणार आहे, हे ठरलेलं आहे असं देखील स्पष्ट केलं आहे. ते SANGLI च्या उरुण ईश्वरपूरमध्ये महायुतीच्या उमेदवार विश्वनाथ डांगे यांच्या अर्ज दाखल प्रसंगी बोलत होते.
यावर मी आधीच म्हटलं की हे हेच म्हणणार आहे, EVMमध्ये प्रॉब्लेम आहे, VVPATमध्ये प्रॉब्लेम आहे, मतदार याद्या, दुबार याद्या ठरलेल्या आहेत, मुद्दे ठरलेले आहेत, काय अडचण नाही.
नव्हतं, एकदम महाराष्ट्र पॅटर्न.
लोकांना माहिती आहे की हे काही बोलवत आपल्याला मोदीजींना मतदान करायचं.
म्हणजे महाराष्ट्राचा धागा पकडून त्यांनी म्हटलंय की जी आघाडी सत्तेवर येणार होती, खात्री होती, त्यांना 50च्या आत संपवलं.
नाही, बिहारचा पॅटर्न
म्हणजे महाराष्ट्राचा धागा.
मी पुन्हा पुन्हा तोच प्रश्न विचारेन की लोकसभेला यश मिळालं तेव्हा मतचोरी नाही, तेव्हा EVMमध्ये प्रॉब्लेम नाही, मग विधानसभेला यश मिळालं तेव्हा EVMमध्ये प्रॉब्लेम. हे सगळं काय याला मी ग्रामीण असल्यामुळे ग्रामीण म्हणी म्हणतो, मग त्याचा गैरसमज होतो, पण नाचता येईना अंगण वाकडे.
नाही, बिहारचा हा पॅटर्न महाराष्ट्रात या निवडणुकीत दिसेल.
या निवडणुकीमध्ये बिहारचे एक पाऊल पुढेच जाऊ आम्ही, कारण ज्या प्रकारचं आता आज काय ऊन होतो, एवढं ऊन का का अचानक आलं माहीत नाही, पण त्या उन्हातही महिला प्रामुख्याने माता भगिनी ज्या संख्येने आल्या होत्या. नॉर्मली काय होतं की उमेदवारी अर्ज भरण्याची मिरवणूक संपता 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 एक चतुर्दश संख्या राहते, सगळ्या पटापटापटा खुर्चीवर बसल्या आणि त्यामुळे हा उत्साह लोकांचा हे दाखवतो. हा महाराष्ट्रातला पहिला अर्ज आता अर्ज भरणं सुरू झालं, म्हणजे महायुतीचा पहिला अर्ज. त्यामुळे आता लोकांचे उत्साह गाव, आता त्यांना इथल्यापेक्षा जास्त संख्या सगळ्यांना आणावी लागेल.
Bureau report, SBN Marathi, Miraj.